शुक्रवारची जीवत्यांची कहाणी शुक्रवारा तुमची कहाणी ऐका एक आटपाट नगर होत तिथे एक राजा होता त्याला मुलगा नव्हता म्हणून राणीने एका सुईनीला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितले त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती सुईनीने ती गोष्ट मान्य केली सुईन त्या शोधात निघाली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली तेव्हा सुईन तिच्या घरी गेली तिला म्हणाली तू गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तू गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी बाळणपण फुकट करेन त्या स्त्रीने ते मान्य केलं नंतर सांगितले के। म्हणाले लक्षणं सर्व मुलाचे तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणाच करणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याच दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नळवारीचा मुलगा आणून देईन राणीला आनंद झाला त्याप्रमाणे तिने दोहाळ लागल्याचे सोंग केलं पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ महिने होताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावणं आलं त्याबरोबर राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले तिला मुलगा झाला सुईनीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला तिनं वरवांटा घेऊन त्याला एक उच्चा बांधला व तिच्या पुढे ठेवला ती दुखी कष्टी झाली सुईन राजवाड्यात गेली राणेसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली सर्वांना खूप आनंद झाला मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला इकडे ब्राह्मण स्त्रीने नीम धरला श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करून नमस्कार करून जय ज्युवती माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावेत हिरवी साडी नेसणं हिरव्या बांगड्या घालणं कारलीच्या मांडवा खालून जाणं तांदळाचं धुनं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ही नाहून आपल्या अंगणात राडे राखीत बसली होती याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायची ठरवली रात्री घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते म्हणाले कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आई जो कोणी आपल्या आईकडे जावायस भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला वाटेत एका ब्राह्मणाने घरी उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता रात्री सटवी आली व म्हणू लागली कोण ग असं वाटेतच निजला आहे जीवतीने उत्तर दिलं अगं माझं ते नवसाचं बाळ आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलाचे आईवडील चिंतेत होते त्यांनी हा संवाद ऐकला उत्तर रात्र झाल्याने उत्तर रात्र झाल्याने सटवी व ज्योती निघून गेल्या उजाडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले आपल्यामुळे मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने देखील ती मान्य केली त्याही रात्री असच झालं दुसऱ्या दिवशी राजा निघाला इकडे ह्याचा मुलगा मोठा झाला काशीत यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली पिंड देते ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा गावातल्या साऱ्यांना जेवायला बोल म्हणजे याचं कारण समजेल घरी आला जेवण घातलं जेवायला ये तू नाही आलीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही ती हो म्हणाली गावात ताकीद आली घरी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठी पंचायत झाली तिनं राजाला निरोप पाठवला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजाने कबूल केलं व नेम पाळले त्याप्रमाणे ती जेवायला आली पानं वाढले मोठा थाट होता राजा तूप वाढत वाढत ही ज्या पांगतीत बसली होती तिथे आला व तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला तिला पुत्र प्रेमाने पाना फुटला दुधाच्या धारा ह्याच्या तोंडात उडाल्या तो तसाच रुसून निजला आईने त्याची समजूक घातली तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आहे व सर्व हकीकत सांगितली नंतर भोजन समारंभ पार पडला त्यानं आपल्या आई वडिलास राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला अशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी So far, some bullion.